कशाचे? रिक्षाचे?
आता जाताना तू म्हणलीस ना म्हणून
हां हां. त्याला खायला आणलं?
त्याला आणले, आईस्क्रीम आणली.
शर्मान म्हणत होता तो.
जाताना कधी ते त्याची आई आणून आणून देते मला.
अरे तुम्हाला बोललं होतं माझ्या पाकिटात होय तर सकाळी पण बोलले होते तुम्हाला घेऊन जा म्हणून. त्या दाजी संग ना असं काय बोलायला गेलं ना उलटं सुलटंच बोलत राहतात आणि तुम्ही म्हणता त्यांच्या संग व्हिडिओ बनवा. सरळ बोलायला गेलं तरी उलटं बोलत राहतात.
नाही उलट बोलायला.
आता सरळ बोलले ना, सरळ बोललं तर.
अरे मार्केटमध्ये गेले तर पाचशे रुपये जातात.
अरे पण तुम्हाला मी बोलले होते की माझ्या पाकिटात पैसे आहेत तर तुम्ही घेऊन जा म्हणून.
तर एक किलो कमी टाकलं ज्वारीचं, त्याकडे ज्वारीच नव्हती.
किती टाकलं? किती टाकलं?
दोन किलोच टाकले, ज्वारी नव्हती त्याकडे.
बस झालं. मी काल पण तुम्हाला म्हणले अनुजप्पा माझ्या पाकिटात पैसे आहेत तर सुट्टे घेऊन जा तुम्ही. हं? पण कसं असतं एखाद्याला ना आडवं बोलायची सवय लागली ना ते आडवंच बोलणार.
ले आम्हीच आडवं, आमचीच चुकी आहे.
तुम्ही म्हणता व्हिडिओ बनवायचा, हे भांडणाचं कारण निघतं.
तुम्हीच चांगले. नाही नाही नाही, तुम्हीच चांगले, आम्ही आडवं म्हणजे आडवं सगळे.
सिंपल सी बात होती की त्याला खायला आणलं नाही का म्हणून.
अरे
हा
घरातले आडवे बोलतात तर बोलतात, बाहेरचे तर बोलतातच, पण घरातले बाहेरच्यांना आडवंच चालायला लागतं.
हा हा.
हं? पण निदान घरातल्यांनी तरी समजून चला. ते घरात पण आडवं.
तुम्ही नीट बोलल्या, तुम्ही नीट बोलल्यावर नीट बोलणार नाही का कोणी?
अरे बाहेर जगात वावरताना थोडंसं आडवंच चालायला लागतं.
हा हा, ते खरं आहे तुमचं, पण आमच्या संग तर नीट बोलत जा, नीट बोलल्यावर.
हां मग अरे मग तुम्हीच जर का बाहेर मी तसं वागतो.
तुम्ही थांबा अनुजप्पा, आता हे राग येण्यासारखं बोलल्यावर रा राग येणार की नाही? हा, आपण एखादा शब्द बोलला की चिडून बोलल्याच्या नंतर राग येणार की नाही?
अरे चिडून काय तेव्हा, माझ्याकडे पैसे अपुरे होते, बाजार थोडक्यात आणला.
पण तुम्हाला मी तेच सांगते, काल सकाळपासून म्हणते तुम्ही ठेवा पाकिटात, तुम्ही गेले नाहीत बँकेत, पाकिटात ठेवा घ्या म्हणून, तर ऐकत पण नाही. तर स्वतःचंच खरं करायची सवय लागली.
नाही बाहेर नाही बाहेर बाहेरचे तर म्हणतातच आडवे, कारण की मी बाहेरच्यांना आडवाच चालतो, कारण की घराच्या बाहेर निघायचं म्हणल्यावर आडवंच वागायला लागेल.
ती पोरगं आणि तुम्ही सारखेच आहेत. हां हां, चालत जा चालत. हां, काय कोणासंग भांडून बिंडून आले काय बाहेर?
नाही नाही नाही, कोणा संग नाही काय भांडून आलं.
मग म्हणलं भांडून आले काय कोणासंग? लवकर आले पण दळण टाकून पण.
हा लवकर आलं, पंधरा मिनटं खाल्ले त्या दुकानवाल्याने, गप्पा मारत बसला गवरच,
मग का म्हणून मी वरती आले व्हिडिओ बनवायला,
नाही तर कधीच आला असता.
म्हणून वरती आले व्हिडिओ बनवाय. आता तुम्हाला चहा बनवून देते, म्हणजे थोडं डोकं शांत होईल तुमचं. हां, आणि व्हिडिओमध्ये आले आलं म्हणून काय, हां बरं जा, बरं वाटलं जरा कधीतरी व्हिडिओमध्ये येत जा. बनवितच नाही तर. आणि तुमचं चालतं दाजी बरं व्हिडिओ बनवतो, तर दाजीला एक शब्द चांगला बोलायला गेलं की चार शब्द आडव्यात बोलत येतं आणि त्यांच्या संग व्हिडिओ बनवायचे.
तर तुझं घरात ध्यान असतं का काय?
मग कुठं देणं असतं?
हा नाही, तुला सारखं फोन करून सांगायला लागतं.
काय फोन करून सांगायला लागतं तुम्हाला?
हां हे आहे का आता ते दूध.
मी दूध, मी तुम्हाला काय बोललं आणि तुम्ही मला जाताना विचारलं दूध आहे, मी तुम्हाला म्हणलं दूध आणा, तर तुम्ही काय म्हणलात कालच्यापासून दूध आहे, तुम्ही बोललात की नाही?
हां मग
आणि परत फोन केला तुम्ही दूध आहे का, परत रोशनला सांगितलं, रोशन आपल्याला सांग दूध आहे म्हणून.
बर हां बरं, अजून काय नाही, जी गोष्ट नाही ती पण आणली. बरं तू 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 मग ध्यान कुठं असतं तुझं?
हा मग चांगले झाले ना. अरे मला जेवढं विचारलं तेवढं मी सांगितलं ना.
हां काय जेवढं विचारलं तुला घरात काय संपलंय काय नाही हे तुला माहित नाही का?
मग हां, मग असं थोडी माहीत नाही, असं थोडी आहे आणि काय पण बोलता तुम्ही मला.
हा? आणि
आता व्हिडिओमध्ये बोलायला लागलं तर काय पण बोलायला लागलं.
काय पण म्हणजे कसं? हा? आता समजा जर का मी आता मीठ आणलं नसतं,
काय? हां हां, सॉरी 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 सॉरी, मीठ मीठ नव्हतं घरामध्ये, मी सांगितलं नाही त्यांना.
हा मीठ आणलं नसतं तर आळणीच खायला लागलं असतं की नाही?
सॉरी, मी जाऊन आणलं असतं, असं काय नाही.
हा सपाक सगळं सगळं जेवण सपाक.
नाही, मी जाऊन आणलं असतं, असं काही नाही.
हा अरे तू गेली असती.
हां, खरंच गेले असते.
अरे दे सोडून.
हां,
हा तू काय जाशील? हा
मीठ सांगायचं विसरले.
हा शे शे शेंगदा शेंगदाणे.
हे बघा, असा एखादा शब्द विसरला ना. हां, बरं बोलले होते मी तुम्हाला घेऊन या म्हणून.
हां हा मग शेंगदाणे आहेत बघितले की नाही?
घेऊन आले तुम्ही?
नाही.
नाही, शेंगा पण आहेत ना.
शेंगा शेंगा तर आहेत घरच्या त्या घरात, पण शेंगदाणे सुद्धा आहेत ना घरात.
हां मग
मग तू डबल का आणायला लावतेस?
हां आहेत. अरे ते थोडेच होते, सकाळच्याला पण लागते ना, आताच्याला पण लागते ना.
आ थोडेच होते. अरे अर्धा किलो निघतील.
हा.
हा थोडे.
<laughs> मी नाही बघितले जास्त.
हा मग तुझं लक्ष कुठं असतं?
नाही काय व्हिडिओमध्ये तुमच्या संग व्हिडिओ बनवते, व्हिडिओमध्ये लक्ष असतं.
व्हिडिओ
हां, व्हिडिओ बनवण्यात लक्ष असतं, तुमच्यासारखं नाही. हां, एका जाग्यावर लक्ष ठेवायचं, आमचं चारी बाजूनी लक्ष असतं.
हा माझ्यासारखं नाही एका जागा. हा मशीन चालू केली तर कपड्याची मशीन झाल्याच्या नंतर पार दोन तासांनी ते मशीनचं बटन बंद होतं, ते पण मी स्वतःहून.
हां हां, मग केलं तर काय फरक नाही पडत.
हां आणि जरी मश मशीन जर मशीन जरी लावली मशीन जरी लावली तरी बाथरूममध्ये कपडे जे असतात ते तसेच.
ग बसा, जास्त बोलायला लागला तुम्ही आता, हे जास्त बोलायला लागले ना. हां हां हां, कालच राहिले. <laughs> कालच राहिले.
काल नाही, काल मी नाही टाकले म्हणून.
नाही नाही, कालच राहिले. हा, रोज मीच टाकते, पण कालच नाही राहिले.
नाही नाही रोज तू नाही टाकत.
ते बघा कसे भांडायला लागले बोलते.
हा ते मी मी स्वतः बाथरूममध्ये जाऊन चेक करायचं, अरे मशीन लावली की नाही, कपडे घेतलेत की नाही.
हां हां हम्म हम्म.
आता काल मी मुद्दाम नाही टाकले तर ते तसेच कपडे राहिले.
हा, लय तसेच राहिले, रोज राहत असल्यावर काहीतरी बोलतात उगाच.
हां हां रात्री रात्री मशीन किती वाजता झाली?
कधी?
रात्री मशीन लावून हां एक वाजता बटन बंद केलं रात्री.
साडे दहा अकराला. साडे दहा अकराला. हा, मग काय होतं, ध्यानात नाही होत हो तसं कधी कधी.
रोजच तर
नाही नाही, कधीतरी होतं, रोज मी बंद बंद करते, कधी कधी होतं.
बघू बरं आज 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 बघू आज.
हां, तुम्हाला का भांडण? हां ठीक आहे ना, आज मशीनच नाही लावायचे, कपडे कमी आहेत.
हां
<laughs> हां, कपडे कमी आहेत आज, मशीन लावा.
नाही आज नाही म्हणा, उद्या म्हणा. पण जर का ते मशीनचं बटन मशीन झाल्यावर बंद नाही ठेवलं, असा झनाटा देतो की नाही डोक्यात तुझी झाकच उतरली पाहिजे बाई.
हां, <laughs>
हां अरे रे,
मी बंद करते, कधी कधी ध्यानात राहत नाही. मग तुम्ही बंद केलं तर काही फरक पडत नाही, कळला?
हे व्हिडिओ टाकायचं बरं ध्यानात राहतं.
मग ते एक काम आहे माझं अनुजोपा, व्हिडिओ टाकायचं.
हा हा आणि मग हे पण घरातलं काम आहे ना, कधी कधी नाही, नेहमीच आहे.
मग ते कधी कधी ध्यानात राहत नाही. व्हिडिओचं ना, व्हिडिओचं ध्यानात राहतं, व्हिडिओ टाकायचं ध्यानात राहतं, ते काम ध्यानात राहत नाही.
नाही नाही
चला बरं, जास्त जाऊन दे, आपण जास्त बोललं ना तर भांडण लागन आपलं. जा चला, आपण जाऊन ना चहा बनवून चहा पिऊया मस्त. तुम्ही चहा प्या, काळा चहा बनवते, चहा प्या. चला आता घरात.
गुळाची ढेप आहे,
काय करायचं गुळाचं?
गुळाचा चहा प्यायचा आहे.
आणली का? मी आणते ते छोटं.
मग तेच विचारलं तुला, थांब विचारलं तुला गुळाची ढेप आहे आणि निघाली तर घरात मग तुला काय माहीत असतं?
हां नाही, मग चहा बनवून देणार. <laughs> चहा बनवून देणार.
मग तुला काय माहीत असतं?
तुम्ही तुम्ही आत्ता आणले असन, कारण की काल तुम्हाला कोणीतरी म्हणलं.
नाही नाही मी आणलेली नाही, मी आणलेली नाही.
हां नाही, काल तुम्हाला कोणी कोणीतरी बोललं की तुम्हाला बी पी शुगर आहे, तर तुम्ही गुळाचा चहा पेत जा म्हणून तुमच्या ध्यानात आलं.
मी आणले.
तुम्ही आता गुळ घेऊन आला असता आणि पहिला गुळ काय घरामध्ये नव्हता.
नाही नाही, मी आणला नाही, गुळ आणला नाही.
मग
बघ घरात ढेप आहे घरात, मग तू बघतच नाही.
नाही, जाऊ दे, उद्या उद्या बनवेन.
हं?
आता आता साखरेचा बनव बनवा बघायचा कंटाळा आला आता.
का बघायचं काय?
गुळ घरात शोधायचा कंटाळा आला होता मला.
शोधायचा शोधायचा कंटाळा
हां, म्हणून उद्या बनवून, आता नाही बनवत.
असं सांग ना, शोधायचा कंटाळा आला हाय.
हम्म, हम्म. ते तसं तसलं तो तो गुळ आणा, छोटासा गुळ आणा.
हं? अरे मग छोटी ढेप आहे.
ते नाही हो, एकदम छोटे छोटे येते ते आणा. एक एक खडा टाकलं, पावडर नाही, ते गुळाच्या ढेपीसारखीच असते पण एवढीच असते.
पावडर. अरे गुळाची ढेप पण आहे, परत दुसरं पण आहे. तो फार वितळलाय गुळ, खराब झालाय का काय काय माहित नाही ते सुद्धा.
फेकला फेकला कधीच ते.
हा आणि मग ती एक ढेप पण आहे.
हं, ते मला माहीत नाही.
हं?
ते माझं लक्ष व्हिडिओमध्ये असतं.
लक्षच नसतं तुझं. हं? ते ते ब्रेडचं पॅकेट किती दिवस झालं फ्रीजमध्ये होतं?
मग दिलं ना त्या खराब झालं तर.
सकाळी तुला काढून दिलं म्हणून,
नाही, माझ्या लक्षात होतं, तुम्ही सांगितलं होतं मला जाताना ही घेऊन जा म्हणून, माझ्या लक्षात होतं.
काढून दिलं म्हणून.
आता भांडण काढू नका तुम्ही. हे ना हळूच काहीतरी भांडण काढते तर मग ना मोठं भांडण होतं.
हं.
मग छोटं काहीतरी भांडण काढते ना, काहीतरी बोलते ना चिडीला लावायसारखं.
नाही नाही. नाही मला म्हणायचं तुम्ही गप बसा, गप बसा. हा म- नाही नाही नाही, गप बसा.
अं, मग मग काय तुम्हाला म्हणू भांडत राहतो मी म्हणून?
अरे म्हणजे हेच शान आहे, यांनाच सगळं माहिती.
हे काय हे काय बोलणं झालं का? हं? अरे तुम्ही श- लय भडकल्या.
हा
आ आले आले, चला.
म्हणजे उतरतं वय झालं की बायका शहाण्या होतात आणि गडी माणसं मूर्ख.
असं नाही हो, तसं नाही.
हा माणसांचं हा
तुमचं डोकं जरा जास्त, तोंड जास्त चालतं ना, म्हणून गप्प बसा म्हणते तुम्हाला.
नाही मग ते बाया माणसांनी म्हणायचं तुम्हाला काय समजत नाही. अरे आम्हाला सम तवाच हा तुम्हाला काय समजत नाही, तुम्ही गप बसा.
नाही नाही, असं नाही, नाही नाही. अहो तुम्हाला काय समजत नाही असं तुम्हाला कोणी म्हणेन का? तुम्ही किती भारी आहेत.
अरे प्रत्येक घरात अशीच बायको नवऱ्याला बोलत असते प्रत्येक.
नाही नाही, चला चला.